ट्रॅक्टरची डीलरशिप मिळवून देतो असे सांगून 16,30,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध सदर बझार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा हा व्यवहार ऑनलाईन ट्रान्झॅक्शनद्वारे झाला होता. योगेश बाबू दिवेकर, वय 33, राहणार उत्कर्षनगर, विजापूर रोड, सोलापूर यांना त्यांच्या ओळखीचे संजय राजन यांनी डीलरशिपसाठी ऑफर आहे असे सांगितले होते. संजय राजन यांनी एका ट्रॅक्टर कंपनीचा एरिया मॅनेजर असलेल्या त्यांच्या मित्राकडे नेले तेव्हा त्यांनी ट्रॅक्टर कंपनीच्या डीलरशिपची ऑफर दिली. ऑफर मिळाल्याने डीलरशिप पोटी 10 मार्च 2022 रोजी योगेश दिवेकर यांनी 3 लाख रुपये दिले. त्यानंतर एरिया मॅनेजरने परांडा येथील डीलरच्या मालकाकडून सब डीलर म्हणून ट्रॅक्टर खरेदी विक्री करण्यासाठी 13,30,000 रुपये घेतले. पैसे घेऊन देखील योगेश दिवेकर यांच्याकडील ट्रॅक्टर खरेदी विक्रीची डीलरशिप काढून घेतली. मात्र त्यापोटी घेण्यात आलेली 16,30,000 रुपयांची डिपॉझिट आजतागायत परत केली नाही. पैशांची मागणी केली असता सातत्याने टाळाटाळ केली जात असल्याची फिर्याद योगेश दिवेकर यांनी दिली. या प्रकरणी ऋषिकेश पटवारी, राहणार दमाणीनगर, नितीन जाधव, प्रवीण बाळासाहेब करळे, राहणार परांडा, जिल्हा धाराशिव या तिघांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 406, 34 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भट्टे करत आहेत.